जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
बोलणं झालं. सुरेश भाऊंना म्हटलं की मी प्राध्यापक कृष्णा हलदार, धनगर एसटी आरक्षण आंदोलन कोर टीम सदस्य बोलतोय, भाऊ तुमचं पाठिंबा पत्र द्या. तेव्हा सुरेश भाऊनी मला तीन भाषेत बोलले, घेऊन गेला नाहीस काय, मी प्राध्यापक आहे आणि घेऊन गेला नाहीस काय, असं अरे तुरे मगरुरीची भाषा वापरली. भाऊ मी तुमच्या PN ना फोन करतोय म्हटलं, पत्र मिळालं नाही. त्यावेळेला ते म्हटले की मोर्चे आंदोलन असेल त्यामुळे राहिलं नाही, उद्या ऑफिसमध्ये घेऊन जा. एका कामगाराला सुद्धा बोलले नाही ते, असे मला बोलले, मी प्राध्यापक आहे, मला काल रात्रभर झोप लागली नाही. यांना धनगरांची मतं चालतात आणि जेव्हा आम्ही त्यांना काहीतरी पाठिंब्याचं मागतोय त्यावेळेला ते आम्हाला असं म्हणजे उपकार केला की भाषा करतात. हीच भूमिका देवेंद्र फडणवीसची आहे. देवेंद्र फडणवीसांनी 2014ला असंच बारामती येथे आंदोलन केलं आणि आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले. त्यानंतर 10 वर्ष झाली ते काय आरक्षणाचं नाव काढत नाहीत. फडणवीसांनी फसव्या योजना जाहीर केल्या, आता फडणवीसांना फसवणीस म्हणायची वेळ आल्या. त्या एक योजनाचं पैसे कुणाला मिळाले नाहीत, लाभार्थी झाले नाही. असंच आम्ही आणि त्यांचं पाठिंब्याचं पत्र पण मिळालं नाही आम्हाला धनगर आरक्षणाला. तर मी असंच आज पंढरपूरला आमचा राज्यव्यापी मेळावा आहे, त्यानंतर मुंबईला फडणवीसांच्या बंगल्यासमोर जाऊन ढोलवादन करणार आहे, त्यानंतर नागपूरमध्ये पण करणार आहे. आणि सुरेश भाऊंना जी हीन वागणूक दिल्या सुरेश भाऊंनी, आम्ही ते दाखवून देणार आहे. सुरेश भाऊंना धनगरी पॅटर्न काय असतोय असं एखाद्या प्राध्यापकाला ते बोलत असतील तर आमच्या सामान्य मेंढपाळ धनगर बांधवांना कसं बोलू शकतात ते. आणि मी आता इथून पुढे धनगर समाजाच्या युवकांना आवाहन करतो की प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या घरासमोर, ऑफिस समोर जाऊन तुम्ही ढोलवादन करून त्यांची भूमिका आणि त्यांचं पत्र घ्या. नाहीतर येत्या निवडणुकीत आपण त्यांना धनगरी शिका दाखवून देऊ पॅटर्न. धन्यवाद. येळकोट, येळकोट.
सकल धनगर समाजाला अनुसूचित जमाती ST मध्ये आरक्षण मिळावे यासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री तथा विद्यमान विधानसभा आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांचे आरक्षण पाठिंब्याचे पत्र मिळावे म्हणून एका प्राध्यापकाने पालकमंत्र्यांना विनंती केली. पण पालकमंत्र्यांच्या वक्तव्याने ते दुखावले जाऊन त्यांनी पालकमंत्र्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर ढोल वाजवत आपली व्यथा मीडिया जनतेसमोर मांडली.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.